नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डाकीण असल्याच्या संशयावरून नंदुरबार जिल्ह्यामधील एका महिलेचा खून झाल्याने नंदुरबार जिल्हा हादरला आहे. अंधश्रद्धेचा बुरखा अजूनही समाजमनावर असल्याचे या घटनेवरून सिद्ध होते आहे. एका महिलेचा खून झाल्यामुळे संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. नंदुरबार जिल्ह्याच्या धडगाव तालुक्यातील मोडलगाव गुंबाल होजळापाडा येथे राहणाऱ्या 65 वर्षे कालीबाई ओल्या तडवी यांच्या पतीचे 6 वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यांची मुलगी खारकी ही आपल्या कुटुंबासोबत सोलापूर जिल्ह्यामध्ये मजुरीसाठी गेलेली आहे. त्यामुळे कालीबाई ह्या घरात एकट्याच असायच्या. याच गावातील समका तडवी हा वारंवार आजारी पडत होता. कालीबाई ह्या डाकीण असल्याच्या संशयावरून अनेकदा त्यांना त्या जादूटोणा करत असल्याचे वारंवार सांगितले जायचे आणि मुलगी घरी नव्हती. याच वेळी कालीबाई ह्या घरात एकट्या होत्या. 4 दिवसापूर्वी सकाळी 8 वाजेच्या सुमारास कालीबाई ह्या त्यांच्या राहत्या घरातील खाटेवर रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या दिसून आल्या. त्यांच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार केल्यामुळे त्यांची हत्या झाल्याचे समोर आले होते. ह्या घटनेमुळे संपूर्ण धडगाव तालुक्यामध्ये खळबळ उडाले होते. संशयित समका तडवी यांनी मयत कालीबाई यांना यापूर्वीही जीवे मारण्याची धमकी दिलेली होती. या प्रकरणी काकरपाटी उमरेमाळपाडा येथील भीमसिंग वसावे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून समका तडवी यांच्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर म्हसावद तालुका पोलीस स्टेशन येथील पथकाकडून संबंधित महिलेचा शोध घेण्यात आला. खून गावातीलच समका तडवी हिने केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. वृद्ध महिलेचा खून करून पसार झालेल्या महिलेस म्हसावद पोलिसांनी अटक केली. सध्या पोलिसांनी ह्या महिलेची चौकशी सुरू केली आहे. मात्र जादूटोणा आणि डाकीण असल्याच्या संशयावरून एका महिलेचा खून झाल्यामुळे संपूर्ण नंदुरबार जिल्हा हादरला आहे. ह्या घटनेमुळे समाजमनात प्रचंड हळहळ व्यक्त होत असून ह्या घटनेतील संशयितांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. जादूटोणाच्या संशयावरून एका महिलेचा नाहक बळी गेल्यामुळे संपूर्ण नंदुरबार जिल्हा हादरला आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, नंदुरबार. धन्यवाद.